कारण चौऱ्याऐंशी लाख योनी देवानं जन्माला घातल्या. एका एका योनीमध्ये कोटी कोटी वेळा फिरावं लागतं. एक एक योनी कोटी कोटी फेरा आणि मग लागे वारा मानवाचा.
नरदेह दुर्लभ झाला शतवर्षाची गणना, तयामध्ये दुःख यातना, तुम्ही आठवा मधुसूदना.
नाना शतवर्षाची गणना तयामध्ये दुःख यातना, तुम्ही आठवा मधुसूदन
आठवा मधुसूदना.
नरदेह दुर्लभ जाना, शतवर्षाची गणना, तुम्ही आठवा मधुसूदना. पण एक गोष्ट लक्षात घ्या, एवढा सुंदर साडेतीन हाताचा देह ही दुर्लभातली दुर्लभ असणारी गोष्ट आहे. पाठीमागं अजिबात बोलू नका. कशासाठी बोलताय? कीर्तनात गप्पा मारता का तुम्ही? जसं एखाद्या आंधळ्यानं टाळी वाजवावी आणि त्या आंधळ्याच्या हातामध्ये कावळा सापडेल का दादा? आंधळ्याला कावळा खरं सांगा बरं. हो, ज्याला डोळे आहेत त्याला सापडणार नाही ना, आंधळ्याला कावळा कसा सापडेल? पण आंधळ्याला कावळा आंधळ्याच्या हातामध्ये जसा कावळा सापडावा,
सापडला देह कागटाळी न्याय, पावला देह कागटाळी न्याय, नगडो ते उपाय घडो आले, नगडो ते उपाय पावला देह
न्याय पावला देह न्याय नगडे ते उपाय गड हान घडे ते उपाय गड आले गड आले.
कागटाळी न्याय, नगडो ते उपाय घडो आले.
पावलो हा देह काग टाळी न्याय, न घडे ते उपाय घडवाले. बाबा आंधळ्यानं टाळी वाजवावी आणि त्या आंधळ्याच्या हातामध्ये कावळा सापडावा, इतक्या सहजासहजी तुम्हाला आणि मला मनुष्य देह देवानं दिला आहे. या मनुष्य देहाचे कुणीही देवाला आतापर्यंत पैसे दिलेले नाहीत. हे आपल्या लक्षात आलं पाहिजे. आंधळ्याला कावळा सापडत नाही, पण आंधळ्याला कावळा कसा सापडला? आता बघा, एका राजाच्या राणीला कर्करोग झाला.
राजाच्या राणीला कर्करोग झाला. अनेक वैद्यांना बोलवलं पण कुणालाच इलाज सापडेना, कुणाला त्याच्यावरती औषध सापडेना. मग राजवैद्य बोलवले. राजवैद्य बोलवल्याच्या नंतर राजवैद्यानं नाडी तपासली, राणीचा हाल पाहिलं आणि राजवैद्यांच्या लक्षात आलं याच्यावरती नक्कीच उपाय केला जाईल. तात्काळ राजाला बोलवून घेतलं. राजे धावत पळत आले. जी वैद्यबुवा बोला ना. राजेसाहेब, राणीच्या या रोगावरती इलाज होईल, पण त्या इलाजाकरता, त्या औषधाकरता राजेसाहेब एक जिवंत कावळा मला पकडून द्यावा लागेल. राजानं वैद्यबुवांना सांगितलं, वैद्यबुवा चतुर पक्षी तो म्हणजे कावळा, इथं दहाव्यालाही कावळे सापडत. शिवतो का कावळा आपल्या गावात? दहाव्याला कावळा शिवतो. वैद्यबुवा दहाव्याला सुद्धा आमच्या इकडे कावळे शिवत नाहीत. अं, चतुरातला चतुर पक्षी तो म्हणजे कावळा आहे. वैद्यबुवा जिवंत कावळा कसा पकडायचा? पण वैद्यानं सांगितलं, राजेसाहेब जर या रोगावरती जर इलाज करायचा असेल, औषध करायचं असेल तर मला जिवंत कावळा पकडून द्यावा लागेल. तसं राजानं आपले सगळे सैनिक बोलवले. राजा बोलेंदल हाले त्या मनीप्रमाणे सगळ्या सैनिकांना बोलून घेतलं. आता राजा सांगू लागला, जा चारही दिशेला सगळेजण पांगा आणि दौंडी द्या की जो कोणी जिवंत कावळा पकडून देईल त्याला माझ्याकडून दहा हजार रुपये बक्षीस दिलं जाईल. त्यावेळेचे दहा हजार म्हणजे आता कमीचे कमीत कमी दहा लाख तरी असावेत. राजानं सांगितलं, जो कोणी जिवंत कावळा पकडून देईल त्याला दहा हजार रुपये बक्षीस दिले जाईल. चारही दिशेला आता सैनिक गेले. त्यातला एक सैनिक पंढरपूरच्या दिशेनं गेला. पंढरपूरच्या दिशेनं गेल्याबरोबर पहाटे पहाटे तो सैनिक पंढरपूरमध्ये पोहोचला. सैनिकाच्या मनामध्ये आलं, बाबा असंही त्या विठुरायाचं दर्शन आपल्याला घेता येत नाही, विठुरायाचं दर्शन आपल्याला होत नाही, मग आपण योगायोगानं आता पंढरपूरकडे आलोच तर त्या देवाचं दर्शन घेतलं पाहिजे. पहाटे पहाटे पंढरपूरमध्ये पोहोचला आणि पंढरपूरमध्ये गेल्यानंतर आम्हाला लगेच दर्शनाला जाता येत नाही. पहिल्यांदा आम्हाला चंद्रभागेच्या पवित्र अशा पाण्यामध्ये अंघोळ करावी लागते. चंद्रभागे स्नान तुका मागे हेच दान. चंद्रभागेच्या पवित्र अशा पाण्यामध्ये अंघोळ करावी लागते आणि मग आम्हाला दर्शनाला जाता येतं. तसं आता या सैनिकानं अंघोळ केली आणि हा सैनिक आता दर्शनाला निघाला. पंढरपूर ठिकाणच असं आहे, पंढरपूर ठिकाणच असं आहे की तुम्ही तिथे कसेही जा. ऐका, तिथं गेल्यानंतर काय आहे नेमकं, इको द्या. हॅलो हॅलो, खटनट यावे शुद्ध होनी जावे, खटनट यावे शुद्ध होऊन जावे.
खट नट यावे शुद्ध होऊन जावे. खट नट यावे शुद्ध होऊन जावे.
खट नट यावे शुद्ध होऊन जावे. खट नट यावे शुद्ध होऊन जावे.
खट नट यावे शुद्ध होऊन जावे. खट नट यावे शुद्ध होऊन जावे.
दवंडी पिटी व्हावे चोखा मेळा. दवंडी पिटी व्हावे चोखा मेळा.
दौंडी पिटी व्हावे चोखा
मेळा
चोखा मेळा.
दवंडी पिटी व्हावे चोखा मेळा. दवंडी पिटी व्हावे चोखा मेळा. टाळी वाजवावी गुढी उभारावी.
टाळी वाजवावी गुढी उभारावी. टाळी वाजवावी गुढी उभारावी. टाळी वाजवावी गुढी उभारावी.
गुढी उभारावे.
पंढरपूर ठिकाण असं आहे, खटनट यावे शुद्ध होऊन जावे, दवंडी पिटी व्हावे चोखा मेळा, टाळी वाजवावी गुढी उभारावी, वाटही चालावी पंढरीची. महाराज हा पंढरपूरमध्ये पोहोचला. त्या मंदिराच्या बाहेर एक आंधळा बसलेला होता. आंधळ्याचं गोड असं भजन चालू होतं. गळ्यामध्ये विणा अडकवलेला आहे, एका हातामध्ये चिपळ्या आहेत, गळ्यामध्ये सुंदर अशा तुळशीच्या माळा आहेत, कपाळाला वैष्णवी गंध लावलेला आहे. महाराज आंधळ्या पांगळ्यांना, जे अपंग व्यक्ती आहेत, जे दिव्यांग आहेत, आता आमच्या शासनानं नवीन शब्द काढला दिव्यांग. आधी अपंग म्हणलं जायचं आणि त्याच्या अगोदर आंधळे पांगळे बहिरे हे शब्द होते. तसं महाराज त्या आंधळ्याचं गोड असं भजन चालू होतं. आंधळा भजन करत होता. vitthal maza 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 maza, vitthal maza मी विठ्ठलाचा.
vitthal maza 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 maza, vitthal maza मी विठ्ठलाचा.
हो विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
हो विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी
मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा मी विठ्ठला.
विठ्ठल माझा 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 माझा
विठ्ठलाचा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
मी विठ्ठलाचा.
मी विठ्ठलाचा रे.
त्या पंढरपूरमध्ये त्या मंदिराच्या बाहेर जो आंधळा बसला होता त्या आंधळ्याचं गोड असं भजन चालू होतं. काकडा म्हणत होता, तुकोबारायांचे अभंग म्हणत होता, माझ्या संतांचे अभंग म्हणत होता. बघा त्या आंधळ्याचा इतका गोड आवाज होता की येणारे जाणारे दर्शनाला भाविक भक्त ते भजन ऐकून मंत्रमुग्ध होऊन जायचे. येणारे जाणारे माझ्या माता माऊल्या हातामध्ये प्रसाद घेऊन जायच्या ना मंदिरामध्ये, त्यातला उरलेला प्रसाद बाहेर घेऊन यायचा आणि घरी जाताना मात्र त्या आंधळ्याचं भजन ऐकून आपल्या हातामध्ये असणारा प्रसाद त्या आंधळ्याच्या पुढे टाकून जायचा. बाबा कमीत कमी आपण गेल्यानंतर हा आंधळा हा प्रसाद खाईल. कदाचित पुरुष वर्ग रिकाम्या हातानं जातील, पण माझ्या माता माऊल्या दर्शनाला कधीच रिकाम्या हातानं जात नाही. एक गोष्ट लक्षात घ्या, माता माऊल्यांचा भाव हा दृढ असतो देवावरती, शुद्ध भक्ती असते. हातामध्ये असणारा प्रसाद त्या आंधळ्या पुढे टाकायचा, भजन ऐकून निघून जायच्या. समोर एक वडाचं झाड होतं, त्या वडाच्या झाडावरती असंख्य कावळे बसलेले. त्या कावळ्यांनी पाहिलं बाबा आंधळा आहे. कावळ्याला काही सांगावं लागतं का? कावळ्याच्या लक्षात आलं बाबा आंधळा आहे, समोर भरपूर असा प्रसाद टाकलेला आहे, आपल्याला इथे खायला मिळणार आहे. म्हणून सगळे कावळे एकाएकी उठले, त्या आंधळ्याच्या समोर येऊन बसले. काय जाणू आंधळ्याच्या काय मनामध्ये आलं, हातामध्ये असणाऱ्या चिपळ्या खाली ठेवल्या आणि आंधळा आता टाळी वाजवू लागला. बाबा जशी आंधळ्यानं टाळी वाजवली तसं त्या आंधळ्याच्या हातामध्ये कावळा सापडला. आता हा कावळा कुणी पाहिला? सैनिकांनी. सैनिकानं पाहिला आंधळ्याच्या हातामध्ये कावळा. सैनिकाला प्रचंड आनंद झाला. सैनिक जोरात ओरडला, अरे आंधळ्या, हातामध्ये असणारा कावळा सोडू नको. जर तुझ्या हातामध्ये असणारा कावळा जर तू मला दिला तर त्या एका कावळ्याचे मी तुला किती रुपये देईल?
दहा हजार रुपये देईल. त्या आंधळ्याला भलताच आनंद झाला. दहा रुपये कधी पाहिले नाही. आंधळा आता मनात विचार करू लागला, जर हे दहा हजार रुपये मला मिळाले तर अडीच हजार जावयाला देईल. कोण विचार करतोय? जर दहा हजार मला मिळाले तर अडीच हजार जावयाला देईल, अडीच हजार लेकाला देईल आणि पाच हजार बायकोला देईल. कोण विचार करतोय? कुठला? पंढरपुरातला. आंधळा विचार करू लागला, जर दहा हजार यांना वाटायला गेले तर मला काय उरेल? मग जर याला आपण अजून एक कावळा पकडून दिला तर किती हजार झाले? अजून हे दहा मिळाले होते का? मिळाले होते का? नाही मिळाले. जर अजून एक कावळा पकडून दिला तर त्याच्या वीस हजार रुपये मला मिळतील. दहा हजार जरी वाटायला गेले तर दहा हजार मला राहतील. बघा मग आंधळ्यानं आता काय केलं, हातामध्ये असणारा कावळा असा काखत पकडला, हातामध्ये असणारा कावळा असा काखत पकडला आणि आता परत आंधळा टाळी वाजवायला लागला. सापडला का दुसरा कावळा? आ हो, दुसरा कावळा कसा सापडेल? आधी पकडलेला ही कावळा उडून गेला. बाबा त्या कावळ्याचं नाही सांगत हो, त्या कावळ्याचं मला काय करायचं, ह्या कावळ्याचं सांगते. त्या कावळ्याचं नाही सांगत, ह्या कावळ्याचं सांगते. जसं आंधळ्यानं टाळी वाजवली ना आंधळ्याच्या हातात कावळा सापडला, तसा तुम्हाला आणि मला मनुष्य देह मिळाला. मग आम्हाला या देहाचं महत्व मात्र कधी कळालं नाही. पण एक गोष्ट लक्षात घ्या, दुर्लभ हा मनुष्य देह. मग मनुष्य देह तुम्हाला आणि मला, मला मिळालाय म्हणून तुकोबाराय म्हणतात, बाबांनो तुम्ही प्रापंचिक हिताच्या ठिकाणी नाही तर तुम्ही सगळ्यांनी परमार्थिक हिताच्या ठिकाणी जागं झालं पाहिजे. आणि जर तुम्ही परमार्थिक हिताच्या ठिकाणी जागे झालात तर धन्यता तुम्हाला नाही तर धन्यता त्या माता पित्यांना दिली जाते.